नमस्कार मंडळी, आज आपण नवापूरवरून राजुरीला चाललो आहोत. तर हे आजूबाजूचं आपल्याला दृश्य बघू शकतो आपण. ही केळीची झाडं आहेत. आपल्या मागच्या व्हिडिओ पण आपल्याला सांगितलं होतं की जास्तीत जास्त विरार वसईमधून केळीचं उत्पन्न मुंबईला दिलं जातं. सर्व केळीची झाडं आहेत. सर्व बाग दाखवले जातात. तर खरोखर काही बांधवांना आपल्या काही मंडळी जर आपल्या कोकणामध्ये जाता येत नसेल तर त्यांनी कधी इकडे विरार साईडला नवापूर राजुरीमध्ये आलात तरी पण आपलं कोकण दर्शन होऊ शकतं. असे सर्व वातावरण आहे, बघू शकता आपण. रोडच्या दोन्ही बाजूला असं घनदाट जंगल आहे आणि त्या घनदाट जंगलाच्या मध्ये असं सुपारीचे नारळाचे झाडं आहेत, ते आपण सर्व बघू शकता. आणि मध्ये मध्ये फुलझाडं पण आहेत,
पण तिकडे असं काय रेप वगैरे होत पण नाही ना, म्हणजे एवढ्या लोकांना माहिती आहे की कुठे काय राहायचं.
बघू शकता. गावठी पपया आहे ते. इकडे असं राईट साईडला the village farm house हे पण आहे. तर स्वतःची बाईक असेल तर आपण अर्नाळावरून नवापूर, राजोरी, कलम हे हे बीच सर्व एका दिवसात करू शकता आणि हे सर्व बीच बघण्यासारखे आहेत.
तर मंडळी, आपण कधी आला त्या साईडला तर जरूर या बीचना भेट देऊ शकता. तर मंडळी, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.